या ठिकाणी कुमारी प्रकृती पिया सचिन अडोकार ही तिसरीतली मुलगी आहे, ही दोन मिनिटं शिवचरित्रावर बोलू इच्छित आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की. स्वराज्य रक्षक, धर्मरक्षक, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. नमस्कार, मी प्रकृती प्रिया सचिन अडोकार, इयत्ता तिसरी. महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वक्त बरोबर बारा वाजून पस्तीस मिनिटांचा. महाराजांनी गड सोडला. आता सोबत घ्यावं कोण? यसाजी आहे, संताजी आहे, मुरारबाजी आहे, नेताजी आहे, जीवा माला आहे, संभाजी कावजी. मग महाराज काय म्हटले? जाऊया सगळेच सोबत तर सगळेच. पण अफजल खानाच्या भेटीच्या वेळेस महाराजांनी सोबत कुणाला घेतलं? घेतला जीवा माला, घेतला संभाजी कावजी, ना तानाजी ना बाजी ना यसाजी ना संताजी. मग जीवा मालाच का? दानपट्टा फिरवण्यात वाकबगार आहे तो, मग तोच का? अहो, अफजल खानाबरोबर सय्यद बंडा आहे आणि त्याच्याशी झुंजायला हवा फक्त आणि फक्त जीवा. सोबत घेतला संभाजी कावजी, हत्तीसारखा बहार हाताने वाकवणारा, मग तोच का? अहो, दस्तूर खुद अफजल खान तसा आहे आणि आखाड्यात पैलवान उतरवण्याचे झाले तर एकाच गटाचे हवेत ना, तरच कुस्ती रंगते. महाराजांच्या चारित्र्यामध्ये महाराजांनी एक चाल परत नाही वापरली आणि एक माणूस पुन्हा नाही वापरला. सगळं चारित्र्य गाऊन बघा, एक चाल परत नाही आणि एक माणूस पुन्हा नाही. महाराज अफजल खानाला भेटायला गेलेत, शाहिस्ते खानाला नाही. तेथे छापाच टाकायला गेलेत, मात्र अफजल खानाला ठार केले, पण मिर्झाशी मात्र तह केला. प्रत्येक प्रसंगात चाल वेगळी आणि माणूस तोही वेगळा. बघा, जीवा मला तुम्हाला प्रतापगडावर दिसेल तो तुम्हाला पन्हाळ्यावर दिसणार नाही. पन्हाळ्यावर तुम्हाला बाजीप्रभू दिसेल, तेथे तानाजी असणार नाही. तानाजी तुम्हाला कोंढाण्यावर दिसेल, तेथे मुरारबाजी भेटणार नाही. मुरारबाजी तुम्हाला पुरंदरावर भेटेल, तेथे यसाजी असणार नाही. यसाजी तुम्हाला कर्नाटकात दिसेल, तेथे नेताजी असणार नाही. प्रत्येक प्रसंगात नवा माणूस हे महाराजांच्या नियोजनाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. बरोबर साडेबारा वाजता महाराजांनी गड सोडला.
सोबत जीवा महाला, संभाजी कावजी, आणखी आठ दहा अंगरक्षक. आणि बरोबर दोन वाजता ते खानाच्या छावणी बाहेर पोहोचले. बरोबर दोन वाजता खानाला वर्दी मिळाली की शिवाजी महाराज येत आहेत. तसा खान उठून उभा राहिला. समोर बघितलं, पाच साडेपाच फूट उंचीचे देखणे रुबाबदार शिवाजी आस्ते कदम येताना दिसले. तसे खानाने वकिलाला विचारले, ये हे शिवाजी? वकिलाने मान डोलावली. तसा खान दोन पावलं पुढे आला, बाहू फैलावली, आओ शिवाजी आचे आओ. तसे राजे खानाच्या मिठीत गेले. खानाचे बाहू राजांच्या पाठीवर गेले. दाव काढला, जोर वाढला, मिठी आवळली गेली आणि त्याच वेळी खानाची कटार महाराजांवर पडणार. त्याच वेळी महाराजांची वाघनखं निघाली, खुपसली खानाच्या पोटात, दगा करत खान कडाडला. आणि त्याच वेळी कृष्णाजी भास्कर धावला, त्याने महाराजांच्या मस्तकावर वार केला. बघता बघता राजे बचावले गेले आणि त्याच वेळी सय्यद बंडा धावला, त्याचा दानपट्टा महाराजांवर पडणार. त्याच वेळी तत्परतेनं जीवा महालाने आपल्या दानपट्ट्यांना सय्यद बंडाचा हात उडविला आणि इतिहास पुटपुटला, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
जय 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 शिवाजी. प्रकृती हळगोकार यांचा सत्कार सन्माननीय आमदार साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक सर एक सुंदर अशी प्रकृती अळगोकार हिनं महाराजांवर एक चांगली चांगलं व्याख्यान दिलं. खरोखर तिचं कौतुक आहे. इयत्ता तिसवीत आहे.